श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करून पस्तावशील. जर तू या संदेशाकडे संपूर्ण लक्ष पुरवलेस तर तुझ्या हाती पुढील आठवड्यात ते मिळेल ज्याची तू अपेक्षा देवाकडे ठेवत आहेस. तुझी प्रार्थना स्वीकार केल्या जाईल. फक्त या संदेशाला पुढील पाच मिनिटे लक्षपूर्वक ऐकत राहा. तू दिलेली भगवंताला पाच मिनिटे कधीही वाया जाणार नाही. या दिवसात तू दिलेला देवाला वेळ तुझा निरर्थक जाणार नाही. तू केलेली सेवा वाया जाणार नाही. स्वामी म्हणतात, जर कुणी तुझ्यावर काही कारणांनी हसत असेल, काही गोष्टींमुळे तुझी खिल्ली उडवल्या जात असेल तर घाबरू नकोस बाळा. मी तुझी साथ देण्यासाठी, तुझ्यासोबत तो उचित न्याय करण्यासाठी आलो आहे. मला माहीत आहे वेळ कठीण आहे, पण ती एक दिवस निघून जाणार आहे. जेव्हा तुम्ही पाहता की सुख येते आणि ते काही काळापर्यंत तुमच्या जीवनात थांबून पुन्हा एक दिवस निघून जाते, त्याचप्रमाणे दुःखही येतात, काही काळ असतात, तुम्हाला त्रास होतो, काही त्रास सहन करावा लागतो, काही देव टाळून देतो आणि पुन्हा सुखाचे दिवस येऊ लागतात. जसा तो काळ येतो तसा तो काही काळानंतर निघून जातो. जेव्हा तुम्ही हे पाहता तेव्हा तुमच्या लक्षात येते की हे तर जीवन असेच आहे की जीवनात काही काळ चांगला तर काही काळ वाईट असतो. पण हे सर्व काही तुमच्या लक्षात येत नाही की हे सर्व काही येणारे काळ तुमच्या कर्मांच्याच फळाचे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही ते कर्म करता तेव्हाच त्याच प्रकारचे तुम्हाला फळ देखील प्राप्त होत असते. देव म्हणतात, कधीही तुझी बाजू राखायला मी तयार आहे, पण तू चांगले कर्म करत राहणे ही माझी तुझ्याकडे अपेक्षा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याचा कुणाचा माझ्यावर विश्वास असेल त्यांनीच हा पुढील संदेश ऐकावा, अन्यथा इथून जो कोणी वापस जाऊ शकेल तो जाऊ शकतो. कारण हे संदेश तिथेच मी देऊ शकतो, तिथेच ते पोहोचतात जिथे माझे भक्त मन लावून संदेश ऐकतात. कारण त्यांना माझ्या वाणी आणि माझ्या केलेल्या मार्गदर्शनावर पूर्ण विश्वास असतो. जो कोणी इथपर्यंत येतो तो कधीही त्याच्या दुःखी जीवनात ते सुख, ते आनंदाचे क्षण अत्यंत शुभ वेळेत प्राप्त करतो, कारण ती शुभ वेळ लवकरच त्याला प्राप्त होतो. जो कोणी माझ्यात रममान असतो, जो कोणी देवांचे ध्यान, चिंतन, नामस्मरण एकाग्र मनाने करत आहे त्याच्यासाठीच हे दिव्य पवित्र ऊर्जा असलेले संदेश आहे. इतरांची त्या ऐकूनही त्यांना त्यांचे ते परिवर्तन मिळणार नाही जे नकारात्मक ऊर्जेने भरलेले आहेत, जे देवापासून नियमित लांब आहेत त्यांच्यासाठी हे संदेश नाही. माझे संदेश माझ्या भक्तांना प्रिय असतात. माझ्या भक्तांसाठीच त्यांची निर्मिती आहे, कारण माझ्या भक्तांना मी ते संकेतही देऊ इच्छितो. बाळा, तुझ्या आयुष्यातील कठीण काळ निघून जात आहे. जर तू त्यासाठी माझी प्रार्थना केली आहेस तर आता मागचे सगळं काही दुःख विसरून जा, कारण येणारा काळ सुखद आणि आनंदाने परिपूर्ण करणारा आहे, तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा आहे. जेव्हा कधी तू हा संदेश उघडून ऐकत असशील त्याच्या काही तासातच तुला ती आनंदाची गोड बातमी प्राप्त होणार आहे. तुझे एक नाते ते तुला देणार आहे, कारण त्यासाठी देवाने तुझी निवड केली आहे. तुझ्या अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश असेल. जर तू याला मनपूर्वक स्वीकार करशील तर तुझ्या तू आयुष्यात खूप काही प्रश्न सोडवताना स्वतःला पाहशील, कारण देव तुझी चिंता हरण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील प्रत्येक प्रश्न सोडवल्या जाईल तो योग्य वेळेवर. देवावर विश्वास ठेव, देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. त्यांची बाजू देव राखणार नाही जे इतरांना फक्त त्रास देऊ इच्छितात, असेच वागू इच्छितात की ज्यामुळे इतरांना त्रास होणार आहे, तर त्यासाठी देवाचे आशीर्वाद नाही हे लक्षात घ्या. त्यांना असे वाटत असेल की त्यांचे दिवस सुखाचे आहेत, पण ते काही क्षणापुरतेच आहेत, कारण त्यांना निरंतर ती सुख, संपदा, आरोग्य, आनंद, ऐश्वर प्राप्त होत नाही, कारण त्यांनी ते चुकीचे निर्णय घेऊन खूप काही चांगल्या लोकांना त्रास दिला आहे. तर त्यांना पुढे दुःख भोगावेच लागणार, यात शंका मात्र नाही. बाळा, तेव्हा तुमच्या कर्मावर निरंतर लक्ष ठेवा. काही चांगले कर्म हे तुमच्या जीवनात निरंतर सुरू ठेवा, कारण यानेच तुम्ही ते प्राप्त कराल ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. तुम्ही जे काही कार्य प्रारंभ करता तेव्हाचे तुमच्या मनातील सर्व काही प्रश्न देवासमोर मांडा आणि देव तुम्हाला त्यावर मार्ग दाखवतील यावर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजेच तुमचा भाग्योदय होण्याचा काळ जवळ आहे. स्वामी माऊलीचा हा संदेश तेच ऐकू शकतात ज्यांच्यात स्वामी ती शक्ती प्रदान करतात. स्वामींचे नामस्मरणही तेच करू शकतात ज्यांच्यात सकारात्मक ऊर्जेचा भंडार आहे. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतात, कारण त्यांना देवांनी निवडलेले आहे. देव ज्यांना निवडतात त्यांच्याजवळ काहीही दुरीत राहत नाही, संकट राहत नाहीत, क्लेश राहत नाही. तुम्ही स्वामींनी निवडलेले स्वामींचे प्रिय बाळ आहात म्हणून स्वामींना सांगा, होय स्वामी, मी तुझं प्रिय बाळ असे कमेंटमध्ये लिहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना योग्य ते मार्ग देवोत, तुम्हाला सुख, समाधान, प्रगती आणि आरोग्य देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जर तुम्ही या संदेशाला निवडून हा संदेश ऐकत आहात तर लवकरच स्वामी माऊली तुमचा भाग्योदय करोत. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा आता अधिक भरोसा बसणार आहे. म्हणूनच आज मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश दिला आहे. जर तू मनाने व्याकुळ असशील, अशांत असशील तर तुला तुझ्या मनाला शांतता मिळेल, तुझ्या जीवनात सुख समाधान येईल. आनंदी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला आहे. तुम्ही भाग्यशाली झाला आहात. स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.